ठाण्याच्या दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये भंगार जमा ईव्हीएम सापडलेले आहेत. दोन हजार चौदा पासून स्टोर रूम मध्ये ईव्हीएम पडू नयेत असा आरोप होतोय. Thane मनपाच्या कारभारावर जितेंद्र आव्हाड यांनी टीका केलेली आहे. सोबतच याच ठिकाणी हजारो मतदान कार्डही सापडलेली आहेत असा ट्विटच त्यांनी व्हिडिओ केलेला आहे. तर Thane मनपाच्या कारभारावरच त्यांनी टीका केलेली आहे. दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये भंगार जमा ईव्हीएम सापडलेले आहेत, सोबतच इथे मतदान कार्डही सापडलेली आहेत. महापालिकेच्या कारभारावरच टीका व्हिडिओ ट्विट करत जितेंद्र आव्हाड यांनी केलेली आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी विशाल वैद्य यांच्याकडून घेऊया. विशाल, हा सगळा प्रकार कधी उघडकीस आलेला आहे? नेमकं या हा व्हिडिओ ट्विट करताना जितेंद्र आव्हाडांनी काय म्हटलंय?
संध्याकाळच्या वेळेमध्ये हा प्रकार उघडकीस आलेला आहे. जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट करत हा जो प्रकार आहे तो समोर आणलेला आहे. दोन हजार चौदा सालापासून जी वापरले
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
वापरली होती मतदान यंत्र ती सर्व भंगारमध्ये या गोडाऊनमध्ये पडलेली आहेत. अशा प्रकारे आरोप करत आव्हाड यांनी निवडणूक यंत्रणेला जे आहे धारेवर धरला आहे. याबाबत निवडणूक अधिकारी असतील, निवडणूक यंत्रणा असेल याच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न केला असता अद्याप तरी कुठलीही माहिती त्यांनी याबाबत दिली नाहीये. मात्र जितेंद्र आव्हाड यांनी एकूणच या मतदान प्रक्रियेवरती, या प्रशासकीय यंत्रणेवरती प्रश्नचिन्ह उभारलेलं आहे.
हम्म नक्कीच. यानंतर संबंधित प्रशासनाकडून किंवा संबंधितांकडून काही प्रतिक्रिया आलेली आहे का?
निवडणूक अधिकारी असतील किंवा निवडणूक यंत्रणा असेल, कोणीही याबाबत अधिक बोलण्यास नकार दिलेला आहे.
नक्कीच ही महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. एकीकडे ईव्हीएम बाबतचा सुप्रीम कोर्टाचा एक महत्त्वाचा निकाल समोर आलेला आहे, तर दुसरीकडे भंगार जमा ईव्हीएम दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये असल्याची एक व्हिडिओ जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट केलेला आहे. एकंदरीतच कारभारावर प्रशासनाच्या त्यांनी जोरदार हा व्हिडिओ ट्विट करत टीका केलेली आहे.